राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वर अज्ञात वाहनाने एका महिलेस चिरडून ट्रक चालक फरार. मूर्तिजापूर नजीकच्या नागोली नागठाणा दरम्यान घडली घटना. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यात येत असलेल्या खरखोर बडवाडी ते नागोली नागठाणा दरम्यान राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वर एका पादचारी महिलेस अज्ञात वाहनाने धडक देऊन चिरडून घटनास्थळावरून पसार झाल्याची घटना दिनांक 19च्या सुमारास सकाळी 8 ते 9च्या दरम्यान घडली आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वर अपघाताचं सत्र सुरूच असून त्यात आणखी आज 19 रोजी सकाळी 8 ते 9 वाजताच्या सुमारास मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येत असलेल्या खरब खडबडी ते नागोली नागठाणा दरम्यान रस्त्याच्या कडेला चालणाऱ्या एका महिलेस भरधाव जाणाऱ्या अज्ञात वाहनाने चिरडून दिल्याने सदर महिलेचा घटनास्थळीच मृत्यू झाला. अज्ञात वाहनाने महिलेस चिरडल्याने मृतदेह अक्षरशः छिन्न विच्छिन्न झाल्याने मृतदेहाची ओळखही पटू शकली नाही. घटनेची माहिती मिळताच मूर्तिजापूर येथील जय गजानन आपत्कालीन पथकाचे सेनापती सेवतकर बादशाह, अमोल खंडारे, भूषण तिहिले यांनी घटनास्थळ गाठून सदर महिलेच्या मृतदेहास उत्तरीय तपासणीकरता श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालयात हलवण्यात आले. तर घटनेचा पुढील तपास मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे दीपक कानडे, ज्ञानेश्वर रडके करत आहेत. एकीकडे प्रशासन रस्ता सुरक्षा अभियानकरता प्रचार व प्रसार करत असतानाही महामार्गावर मात्र अपघाताचे प्रमाण थांबता थांबेना अशी परिस्थिती पाहावयास मिळत असल्याचं दिसत आहे. मात्र याकडे प्रशासन रस्ता सुरक्षा अभियानाकरिता ग्रामीण विभागात काय नवीन उपक्रम राबवते बरं, हा एक यक्ष प्रश्न आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.